नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे Geeta. सारखं तर सांगायला लागत नाही, पण आज म्हटलं चला सांगूया, आपल्या नावापासूनच चालू करूया. तर चला आपण आज बनवायची आहे mango kulfi. Mango kulfi एकदम सोप्या आणि एकदम माझी सिक्रेट टिप वापरून मी mango kulfi बनवणार आहे. अगदी सगळे आवडीनं खाणार म्हणजे खाणार. तर चला बनवायला चालू करायचं आहे. कढई ठेवायची मस्तपैकी, तिला गरम करायची. त्यामध्ये घरात असलेलं तुमचं फुल फॅट मिल्क वापरा किंवा गरम असेल ते दूध वापरा, कारण आपल्याला ते उकळूनच घ्यायचे आहे. बघा आता मी कढईमध्ये दूध ओतलेलं आहे आणि ते आता मी छान काय करणार आहे, उकळून घेणार आहे. उकळून झाल्यानंतर काय करणार आहे ते मी तुम्हाला हळूच मी पुढं गेल्यानंतर सांगणार आहे, कारण आता लगेच सांगितलं तर तुम्ही ना मध्येच व्हिडिओ बंद कराल, त्यासाठी मी सांगणार नाही आहे. त्यासाठी आधी काय करायचं आहे, आपण कने दूध असं छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्ट करायचं आहे, म्हणजे बासुंदी नाही करायची, कारण बासुंदी केली तर मग काय उपयोग आहे ना कुल्फीचा. तर छान असं काय करायचं आपल्याला दूध हलवून म्हणजे हे करायचं, जास्त साय वगैरे येऊन द्यायचं नाही आहे. आणि उन्हाळ्याचा हे महिना चालू आहे, मे महिना चालू आहे, मुलांना सुट्ट्या आहेत आणि आंब्याचा सीझन चालू आहे म्हटल्यावर ही mango kulfi तर घरात एकदा तरी झालीच पाहिजे ना. त्यासाठी तर mango kulfi बनवण्यासाठी आपण काय काय लागणार आहे आता बघायचं. त्याआधी काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये दूध थोडंसं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं. कॉर्नफ्लॉवर ही माझी सिक्रेट ट्रिक आहे बरं का, कारण कसं आहे दूध घट्ट जास्त होत नाही, घट्ट करायचं म्हटल्यानंतर दूध पण जास्त लागणार आहे. त्यामुळं आपण काय करायचं, दूध घट्ट येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आपण वापरायचं आहे. जर तुम्हाला जास्त दूध वापरूनच दूधच घट्ट करायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर पण चव अजिबात बदलत नाही, कुल्फी खाल्ल्यासारखीच लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हं, आधी आपण काय केलं, दूध उकळलं. दूध उकळल्यानंतर आपण काय केलं, एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि ते पूर्ण थंड दूध घ्यायचं, गरम घेतलं की त्याच्या गुठळ्या होणार आणि ह्याच्यामध्ये ओतताना पण अशा गुठळ्या न होता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एकदम छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होऊ द्यायच्या अजिबात नाही आहेत. आणि त्यानंतर हलवत हलवतच राहायचं, जेणेकरून दूध थोडंसं घट्ट यायला पाहिजे. दूध घट्ट यायला वेळ लागतोच कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर पण, कारण आपण अगदी थोडंच एकच चमचा घातलेला आहे. 2-3 चमचे जर घातला असतं तर एका मिनटात ते घट्ट झालं असतं आणि त्याला चव लागली नसते, म्हणजे कॉर्नफ्लॉवर खाल्ल्यासारखं म्हणजे लागलंच असतं ते कुल्फीमध्ये. पण असं थोडंसं घातल्यामुळं लागत नाही, म्हणजे कुल्फीचाच आपल्याला म्हणजे फ्लेवर लागल्यासारखा होतो, म्हणजे कारण दूध जास्त असणार आहे ना त्याच्यामध्ये. आणि फक्त दूधच हलवून तुम्हाला घट्ट मलईसारखं करायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि हलवतच राहायचं, त्याच्यावर साय वगैरे येऊ देऊ नका, फक्त कंटिन्यू हलवत हलवत राहायचं आहे. तर चला बघू आपण अजून पुढे काय करणार आहे.
असं हलवून झाल्यानंतर आपण घालणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढ्या गोड प्रमाणात लागणार आहे कुल्फी त्या प्रमाणातच तुम्ही साखर घालायची आहे. मी साखरेचं प्रमाण काय सांगणार नाही आहे, कारण प्रत्येकाला गोड आवडतंच असं नाही आहे, कारण आंबा पण गोडच असतो, त्यामुळे साखर जास्त घालणं गरजेचं नाही आहे आणि चांगलं पण नाही आहे ते शरीरासाठी. तर चला, थोडीशी मी साखर घातलेली आहे. मला जेवढं गोड लागणार आहे तेवढं मी पण जास्त घातलेली नाही आहे. आणि त्यानंतर परत ते हलवायचं आहे, कारण जरासं जरी थांबलं तरी गुठळी होण्याची शक्यता असते, त्यामुळे गुठळी होऊ न देता ते हलवत कंटिन्युअस राहायचं आहे. साखर पण विरघळणार आहे त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं दूधही घट्ट होत आहे. आणि आपल्याला फ्लेवरसाठी तुम्ही कोणताही घालू शकता. मी तर फक्त वेलची पूड घातलेली आहे बघा, कारण खूप छान स्मेल येतो वेलची पूड घातल्यानंतर. बाकी मला काहीच घालायचं नाही आहे, कारण आपण आंब्याचा रस तर ओतणारच आहे, त्यामुळं तो कलर ऑटोमॅटिक मँगोसारखाच येणार आहे. त्यामुळं जास्त काय फ्लेवर कलर वगैरे घालायची गरज नाही, फक्त वासासाठी वेलची पूड घालायची आहे. आणि वेलची पूडनी खूप छान वास येतो आणि खूप छान कुल्फी लागते. तर चला, आता मी हे दूध थोडंसं मी वेलची घालण्यासाठी थांबवलेलं आहे. आता वेलची पूड घातलेली आहे आणि परत ते स्टर करायचं आहे. वेलची पूड पण तुम्हाला जेवढी जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता आणि कमी फक्त थोडीशीच घालायची असेल तर तशी पण घालू शकता. यामध्ये जास्त काही प्रमाण नाही आहे, कारण एकदम सोपी साधी घरगुती साहित्यामध्येच आपण करणार आहे. फक्त आंबे बाहेरून आणायचे आहेत आणि बाकी कॉर्नफ्लॉवर ते तर आपल्या घरी असतंच असतं, त्यामुळं काही हे आणून करा आणि ते आणून करा करायचं नाही आहे. नाहीतर मग काय बाहेरची खाल्लेलीच कधी पण परवडेल ना, एवढं सगळं करत बसण्यापेक्षा. तर चला, आता मी छान हलवून घेत आहे. आणि हलवल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण आंब्याचा रस काढून आंब्याचं गर काढून ठेवलेला आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये पण वेलची पूड घातलेली आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे फिरवून घ्यायचं आहे. आणि फिरवून घेते आता मी. आणि इथं आपलं घट्ट झालेलं आहे बघा, दूध बऱ्यापैकी घट्ट तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पातळ दिसत नाही, जास्त पण घट्ट केलेलं नाही आहे, पण बऱ्यापैकी केलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थांबा, अजून जरासं हलवते आणि मग गॅस बंद करते. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपलं हे दूधही घट्ट झालेलं आहे. आता ते मी काढून गॅसवरून खाली ठेवलेलं आहे. आणि मी एका परातीमध्ये किंवा कढईमध्ये किंवा मोठ्या तुमच्याकडे काय अवेलेबल असेल त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे गार, आणि त्याच्यामध्ये हे भांडं गार होण्यासाठी ठेवायचं आहे. कारण आपल्याला जर सकाळी करून संध्याकाळी खायची घाई असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल, कारण गार व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. आणि साईडला चिटकलेलं थोडंसं मी चमच्याला गुठळी काय ते साय आणि कॉर्नफ्लॉवरचं हे झाल्यासारखं दिसत आहे बघा. तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मी असं हे घेतलेलं आहे एक भांडण, त्याच्यामध्ये पाणी घेऊन असं हलवायला ठेवलेलं आहे. एक अर्धा तास लागेल गार व्हायला, एकदम गार करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता मी मिक्सरवर बारीक केलेला पल्प कसा दिसत आहे. काही घातलेलं नाही, पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही आहे, फक्त आंबा आणि हे आहे काय ते आपलं वेलची पूड घातलेली आहे, त्यामुळे स्मेल खूप छान येतो. आणि तुम्ही बघू शकता पुढे हे आपलं गार झालेलं मिश्रण कसं झालेलं आहे बघ, अजून घट्ट दिसत आहे गार झाल्यानंतर. आणि अगदी बासुंदीसारखी खाताना मी टेस्ट करून बघितलं थोडंसं ते, तर अजिबात वेगळं काही लागत नव्हतं, कॉर्नफ्लॉवरसारखं बासुंदीसारखंच लागत होतं. आणि त्यानंतर आपलं हे पल्प जो बारीक केलेला आहे ना आंब्याचा, तो त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा किती छान दिसत आहे मिक्स केल्यानंतर. आणि आंब्याचा कलर इतका भारी असतो ना की काय बोलायचं काम नाही, मला खूप आवडतो आंब्याचा कलर. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यातलं सगळं पुसून घ्यायचं आहे बरं का, अजिबात वेस्ट घालवायचं नाही आहे. मी सगळं पुसून घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे बरं का, तर म्हणाल तुम्ही काय दाखवलं नाही काही नाही. तर ठीक आहे, चला आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून घेत आहे बघा किती छान त्या ह्याच्या व्हाईटमध्ये आंबा कलर मिक्स होताना किती छान दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे मिक्स पण आता हे पटपट मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना दूध ते आपण दुधाचं आणि आंब्याचं जे मिश्रण केलेलं आहे ते एकजीव होण्यासाठी मदत होते आणि खूप चांगलं मिश्रण होऊ शकतं ते. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येकाच्या घरीच ते कुल्फी बनवण्याचे ग्लास असतात असं नाही आहे, असतील तर चांगलंच आहे, कारण बऱ्याच लोकांनी लॉकडाऊनमध्ये आणून ठेवलेले आहेत, मला चांगलं माहिती आहे. तर असतील तर ते बाहेर काढू शकता, नसतील तर आपल्या वाट्या आहेत, ग्लास आहेत, असं करू शकता. तर मी आमच्याकडे 3-4 होते ग्लास, त्यातले मी 3 वापरलेले आहेत, एक सापडला नाही म्हणून मी 3च वापरलेले आहेत. आता त्याच्यामध्ये पटपट घालून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यावरचं ते टोपण असतं ना ते घातलं तरी चालेल, पण मी घातलं नव्हतं. आधी मी पटपट भरून घेते हे ग्लासमध्ये, कुल्फीचे जे साचे असतात किंवा ग्लास म्हटलं तरी चालेल, त्याच्यामध्ये छान भरून घ्यायचं. आणि आता मी आधी भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे काय केलेलं आहे ते. आता माझा एकच ग्लास भरून झालेला आहे, असे आपल्याला तिन्ही ग्लास भरून घ्यायचे आहेत. आणि आता आपले तिन्ही ग्लास भरून झालेले आहेत आणि थोडंसं अजून मी वरती थोडं थोडं घालणार आहे. आणि बाकीचं थोडंसं माझं मिश्रण राहिलेलं ते मी ग्लासमध्ये भरलेलं आहे, ते तुम्हाला मी बहुतेक दाखवलेलं नाही आहे, शूट करायचं राहूनच गेलं बहुतेक माझ्याकडून ते. आणि त्यानंतर काय केलं, आईस्क्रीमच्या तर कुल्फीच्या त्या कांड्या वगैरे काय म्हणतात त्याला, काठी वगैरे असते ना ही, म्हणजे आईस्क्रीमच्या काड्यापासून बनवतात ते, त्या आईस्क्रीमच्या काड्या पण नव्हत्या माझ्याकडे, पण असे स्पून होते माझ्याकडे, त्यामुळे मी स्पून यूज केलेला आहे. ही माझी दुसरी ट्रिक आहे. त्यामुळे म्हटलं की माझ्या 2 ट्रिक वापरून तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे मँगो कुल्फी. पहिली ट्रिक म्हणजे त्याच्यामध्ये घातलेला कॉर्नफ्लॉवर आणि दुसरी ट्रिक आहे ती या स्पून घातलेले आहेत, फोर्क आणि स्पून घातलेला आहे, म्हणजे आईस्क्रीमच्या काड्यांची गरज नाही आणि घरी अवेलेबल असेल तर तुम्ही ते वापरू शकता, माझ्याकडे नव्हतं. त्यानंतर आम्ही ठेवणार आहे फ्रीजमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवून माझं झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपली बनलेली आहे कुल्फी.
तर तुम्ही बघू शकता आपली कुल्फी किती छान दिसत आहे. एक 5 मिनिट नाही, एक 2-3 मिनिट जरी तुम्ही वरती काढून ठेवलं आणि त्याला असं साईडने थोडंसं दाबलं तर कुल्फी एकदम भारी निघते. मी आता एक कुल्फी काढलेली आहे, दुसरी कुल्फी कशी काढायची तुम्हाला दाखवत आहे. 5 मिनिटाच्या वेळानंतर थोडंसं साईडनं सॉफ्ट होतं, असं थोडंसं दाबायचं त्याला आणि दाबल्यानंतर असं एकदम बाहेर ओढायचं. बाहेर ओढलं की एकदम मस्त अशी कुल्फी त्या साच्यातून बाहेर निघते आणि खूप छान मला आनंद झाला होता, किती छान दिसत होती कुल्फी. त्याच्यावर तुम्ही गार्निश करायला तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, तुमच्याकडे काय अवेलेबल आहे ते तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. आम्हाला तर कंट्रोलच होत नव्हतं, माझ्या मुलगीला पण आणि मला पण, कधी कुल्फी तयार होते आणि कधी खातोय असं झालं होतं. फायनली आमची कुल्फी तयार झालेली आहे आणि मटका मारत माझ्या मुलीनं खाल्लेली आहे. ते पण आई यम्मी झाली आहे, यम्मी झाली आहे असं कमेंट करत करत माझी मुलगी खात आहे. हे बघा, तिनं 4 वेळा तर ती कुल्फी तयार होईपर्यंत फ्रीज उघडून बघितलेला आहे आणि फायनली तिनं खाल्लेली आहे मनसोक्त. बाहेरचं खायला घालण्यापेक्षा हे असं घातलेलं मला खूप आनंद होतो आणि मुलीला करून घालण्यात मला खूप आनंद मिळतो.